चला तर आज आपण बनवतोय झणझणीत झटपट होणारा असा चविष्ट एकदम दोडका. तर अगदी मटणाच्या कालवणासारखं हे दोडक्याचं कालवण लागतं. तर बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अतिशय भन्नाट्याची चव आहे. दोडका न खाणारे सुद्धा मस्त 1-2 चपात्या जास्त चुरून खातील असा हा दोडका होतो. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये भाजलेले शेंगदाणे 3 चमचे टाकून घेतलेत आणि हे सुकं खोबरं आहे ते सुद्धा 2 चमचे सुक्या खोबऱ्याचा किससुद्धा भाजून घेतला आहे. 7-8 लसूण पाकळ्या, अद्रकचा तुकडा हे सर्व टाकले. यामध्ये थोडी कोथिंबीर टाकली आहे आणि इथे 1 छोटा चमचा मी लाल मिर्च पावडर टाकते. हे वाटण करतानाच यामध्ये मी लाल मिर्च पावडर टाकली आहे. आता आपण यामध्ये पाणी न टाकता हे मिक्सरवरती फिरवून घेऊयात. तर इथे पाहू शकतात असं हे बारीक करून घेतलेलं आहे. तर आपलं इथे वाटण तयार झालेलं आहे. हे दोडके घेतलेले आहेत मी असे कापून, तर दोडके स्वच्छ धुवून त्याचे वरच्या शिरा असतात त्या काढून घेतलेल्या आहेत. आणि आपण वांगं चिरतो सेम तशाच पद्धतीने मी याचे 4 भाग करून घेतलेले आहेत. तर इथे आपण सारण घेतलेलं आहे ताटामध्ये आणि दोडकेसुद्धा चिरून घेतलेले आहेत. तर आता यामध्ये आपण मसाले टाकून घेऊयात. तर पाव चमचा मी इथे धनिया पावडर टाकून घेते, पाव चमचा हळद टाकली आहे आणि 1 छोटा चमचा सब्जी मसाला असतो तो टाकून घेतला आहे. मसाले तुमच्या आवडीप्रमाणे कोणतेही टाकू शकतात. आणि 1 चमचा लाल मिर्च पावडर टाकून घेतली. वाटण करताना सुद्धा 1 छोटा चमचा लाल मिर्च पावडर टाकलेली आणि आता सुद्धा छोटा चमचा 1 लाल मिर्च पावडर वापरली आहे. याने फक्त कलर येतो, तिखट नसते ती. आवडीनुसार चटणी टाकायची आहे, तुम्हाला किती तिखट हवे त्यानुसार. तर इथे मी 1 छोटा चमचा मीडियम असतो पोहे खायचा तोच चटणी टाकून घेतली. चवीनुसार मीठ टाकते. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊयात. सर्व इथे मीठ मसाले आपण चांगले या वाटणामध्ये मिक्स करून घेऊयात आणि हे मिश्रण सर्व आपण दोडक्यामध्ये भरून घेऊयात. तर तुम्हाला दाखवते मी. तर याचे जे आपण काप करून घेतले त्यामध्ये असं हे सारण दाबून थोडंसं भरायचे, जास्त दाबायचं नाही, नाहीतर याच्या फोडी तुटू शकतात. हलक्या हातानेच हे असं दाबून थोडंसं भरायचे. हे पहा अशा पद्धतीने जेवढं बसेल तेवढं सारण यामध्ये भरायचं आहे. आणखीन एक दाखवते. आपण वांग्याची भाजी बनवतो सेम तसेच दोडके कापलेले आहेत, त्यामुळे भरायला सुद्धा इझी जातं. तर अशा पद्धतीने सर्व दोडके मी इथे भरून घेते. तुम्ही जर अशी दोडक्याची भाजी किंवा केली नसेल तर करून बघा. घरामध्ये कोण दोडका खात नसेल ना ते सुद्धा नेहमी दोडका आणला की खातील, एवढी भारी ही भाजी होते. अगदी मटणाच्या कालवणासारखी लागते. तुम्ही करून तर बघा, कधी केली नसेल तर.
तर अशा पद्धतीने सर्व आपले इथे दोडके भरून झालेले आहेत आणि राहिलेलं जे वाटण आहे ते सुद्धा आपण वापरणार आहोत. तर इथे आता फोडणी करून घेऊयात. कढईमध्ये 2 पळी तेल टाकून घेतले. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये छोटा एक चमचा मोहरी टाकूयात. मोहरी छान फुटू द्यायची आहे आणि नंतर जिरे टाकायचे आहेत. तर मोहरी चांगली तडतडली आहे. आता छोटा एक चमचा जिरे टाकून घेतलेत. जिरेसुद्धा चांगले फुलले की मग यामध्ये आपण जे वाटण शिल्लक राहिलेलं आहे शेंगदाण्याचं, कुटाचं आणि खोबऱ्याचं बनवलेलं ते टाकून घ्यायचे आणि थोडंसं परतायचं आहे. आणि यामध्ये आता दोडके टाकून घेऊयात. तर तुम्हाला दोडका जर आणखीन बारीक साईजमध्ये कापायचा असेल तसासुद्धा कापू शकतात. मी ते मीडियम साईज ठेवली आहे. शिजल्यानंतर हा दोडका बारीक होतो. तर आता आपण हे थोडं 1-2 मिनिटभर वर खाली करून घेऊयात मस्त तेलामध्ये. मसाला व्यवस्थित याचा दोडक्यामध्ये मिक्स होईल. तर सर्व बाजूने आपण दोडका वर खाली करून घेतलाय. मस्त मसाला चटचटीत असा भाजला गेलाय. आता यामध्ये आपण इथे गरम पाणीच टाकून घेणार आहोत. थंड पाणी अजिबात टाकायचं नाही. थंड पाणी टाकलं तर भाजीची चव बिघडते, अजिबात भाजी टेस्टी होत नाहीत. नेहमी पातळ भाज्यांना गरमच पाणी टाकायचं, म्हणजे भाजीची चव आहे तशी राहते. इथे मी पाणी गरम करून घेतले. तुम्हाला भाजी किती बनवायची आहे त्यानुसार इथे पाणी टाकू शकतात. तर इथे मी 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकून घेतले गरम. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं टाकून ते सुद्धा टाकून घेतले. दोडके भिजतील एवढं इथे मी पाणी टाकून घेतले, म्हणजे दोडका शिजेपर्यंत आणखीन हे पाणी आटणार आहे. आता आपण कमी गॅसवरती झाकण ठेवून याला 3-4 मिनिट याला शिजवून घेऊयात. तर मस्त दणकून उकळी आली आहे, मस्त घमघमाट सुटलेला आहे दोडक्याच्या भाजीचा. आता आपण याची साईड चेंज करूयात. तर वर खाली करून घेऊयात दोडके, म्हणजे सर्व बाजूने व्यवस्थित दोडका शिजला जाईल. तर चमच्याने मी हे सर्व दोडके पलटी करून घेतलेत. तुम्ही पाहू शकता पाणी मगाशी आपण टाकलं तेव्हा किती होते आणि दोडकेसुद्धा वरती दिसत होते. आता हा दोडका शिजला एक साईडने, थोडा मऊ झालेला आहे. आता आपण दुसऱ्या साईडने सुद्धा झाकण ठेवून अगदी 1 ते 2 मिनिटभर शिजवून घेऊयात, कारण दोडका चांगला शिजत आलेला आहे. तर 1-2 मिनिटानंतर पाहू शकतात मस्त दोडका शिजलेला आहे एकदम. आता मी गॅस बंद करून घेते. यावरती 1 चमचा कसुरी मेथी टाकते, असेल तर टाका, नसेल तर काही हरकत नाही. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूयात. कसुरी मेथीमुळे खूप छान याची टेस्ट लागते.
तर मस्त झणझणीत अशी आपली दोडक्याची भाजी झालेली आहे आणि तवंगही छान आला आहे. तर ही सर्व भाजी आता मी एका बाउलमध्ये काढून घेते आणि तुम्ही पाहू शकता तर रस्सासुद्धा किती छान झालेला आहे, दाटसर आहे, खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही. मस्त तुम्ही चुरून खाऊ शकतात किंवा भातावरती सुद्धा ही भाजी खाऊ शकतात. दोडकासुद्धा अगदी मऊ शिजलेला आहे, तुम्ही पाहू शकतात. तर हे पहा, आहे ना झटपट होणारे एकदम चविष्ट अशी दोडक्याची भाजी आणि बनवायला तर किती सोपी आहे, तुम्ही पाहिलंच आहे आणि झटपट होते, अजिबात दोडका शिजण्यासाठी वेळ लागत नाही. तर दोडक्याची भाजी न खाणारे सुद्धा मस्त ताट चाटून पुसून खातील असा हा दोडका होतो. करून तर बघा तुम्ही. तर कशी वाटली झटपट होणारी दोडक्याची रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. माझी रेसिपी पाहायची असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही आणि हे अगदी फ्री आहे. अशा साध्या सोप्या रेसिपी आपण पाहत राहू. तर जे तुम्ही शॉर्ट व्हिडिओ पाहतात तर ते रेसिपीचेच असतात, त्याच्या फोटो खाली त्रिकोण असतो, त्याच्यावरती टच केले तर तुम्हाला तेच व्हिडिओ फुल डिटेलमध्ये पाहायला मिळतील. त्यामुळे शॉर्ट व्हिडिओ आणि फुल व्हिडिओसुद्धा पाहू शकतात. अशा साध्या सोप्या चमचमीत झणझणीत रेसिपी पाहायला विसरू नका. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. Bye bye.